काढ ना बोलता.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण किरो उजळण्यासाठी चाललेले नाणेघाटाकडे. नाईटला म्हणजे असं बॅटरी लावून पाऊस झाल्यानंतर मग किरो भेटतात. आज पाऊस थोडाफार झालेले मित्रांनो, त्याच्यामुळे आपण चाललेले किरो शो किरो शो शोधण्यासाठी आपण चाललेले बघा.
हा हा, हळूहळूच घे.
आणि तिघेजण चाललेले, तर अरुण, किरण आणि अनिकेत डॉन पण चाललेले किरो उजळण्यासाठी.
गाड्या
बघू आपल्याला किती किरो भेटतात घाटाकडे, ते आपण शोधणार आहेत. चला मग मित्रांनो, भेटू आपण. शकतात मित्रांनो,
थांब लगेच कुठं. हा
समोरच अनिकेत उतरलेल्या गाड्या आपण इथं पार्किंग केलेल्या आहेत. आणि आकाश लांडे सुद्धा आहेत आणि किरण लांडे सुद्धा आपल्याबरोबर आलेले आहेत आजला किरो शोधण्यासाठी. बघूया, पाऊस पडलेले थोडाफार, आपल्याला किरो किती भेटतात ते आपण बघण्यासाठी चालले.
बॅटरी
चला मग आता आपण क किरो शोधायला जाऊ. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आज संध्याकाळचं अशा प्रकारे बॅटऱ्या घेऊन उजाडायला जातात. आणि इकडं अनिकेत आहे, इकडं बॅटरीवाला उजाडायला, आणि इकडं पुढं किरण आणि आकाश गेलेले. आपण चला मग पुढं पाहूया. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे एक किरवा भेटलेले बघा. हा बघा, तुम्ही पाहू शकतात नाईटला अशा प्रकारे उज उजाडून भेटतात. चला मग आपण पुढे जाणार आहेत बघायला, शो शोधण्यासाठी किरो किती भेटतात ते पाहूया. हा बघा, चांगला असा किरवा भेटलाय. घोडा दर्या पिशवी टाक.
पिशवी टाक आपल्या पिशवी टाक.
हे बघा, आपण गोण आणलेले, त्या गोणीमध्ये आपण एक एक किरवा टाकणार आहेत, तर किती भेटतात ते पाहूया. आपण आत्ता आपल्याला इथे एक किरवा भेटलेले मित्रांनो बघा. अशा प्रकारे नाईटला किरव धरले जातात बघा. हे बघा, चांगलं असे आपण आता गोणी टाकणार आहेत. चला मग, आणि असं उजेडत उजेडत जाणार आहेत आपण. पाहू शकता मित्रांनो, भरपूर आतमध्ये किरवे अजून निघालेले नाही आणि आत गेलेले मित्रांनो किरवा. अजून आपल्याला भरपूर असे किरवे पकडायचे, शोधायचे, त्यासाठी आपण जाऊया पुढं.
आहे का? ये पटकन आपला ये व्हिडिओ जरा.
हां ओके मित्रांनो, चला मग आकाश लांडेला बघू बघू शकतात किरवा भेटलेले. तुम्ही पाहू शकताय बघा, आकाश लांडेला किरवा भेटलेले आणि त्यांनी पकडलेली बॅटरी बॅटरी मस्त एकदम चांगला असं प किरवा पकडलेले. आणि आपण आता शोध शोध जाणार आहे. लांडेला सुद्धा किरवा भेटलेले. आपण आता पळत पळत चाललेले. कुठे कुठे रे किरवा?
पुढे पुढे पुढे
बघू शकतात आपल्याला नाईटला आल्यानंतर असं हिरोळा भेटलेले आहे पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकतात हिरोळा पाण्यामध्ये आपले भेटलेले. चला मग आता पण शोध चालवले खेकडी. सर हे बघा मित्रांनो, आकाश लांडे यांनी पायाखाली धरलेले आणि नेमकी त्याचं इथं शेजारी बीड आहे, या बिळातून बाहेर निघालेले आणि ते आकाश लांडे यांनी धरलेले बघा.
त्याला दाखवायचे कसं धरलं पायाने.
आणि पार्थ घोडे फक्त पिशे घ्यायला आणलेले. किडा बघा, मी किडा पाहू शकता तुम्ही.
भेटलो का? गेला
काय तिथे पुढे लागेच पुढे पाय घेऊन पुढे चाललं याडा यार. पाहू शकता मित्रांनो, बघा आपल्याला आता चार ते पाच किलो भेटलेले आहेत हे बघा.
ते तिथं असणार इकडे.
आणि खूप असे कमी किलो भेटलेले आहेत आपल्याला, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि नाईटला आलतो आपण, असं फिरण्यासाठी आलतो घरी, पण तरी आपल्याला चार चार ते पाच किलो भेटलेले आहेत. आणि मग चला मग मित्रांनो आपण जाऊया दुसरीकडे शोधण्यासाठी जाऊया. तिकडे भेटले तर ठीक आहे. आणि सगळे किती भेटतात ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला घरी गेल्यानंतर.